नमस्कार मित्रांनो, आज जायलो तर गारवाडीकून गावाकडं. आई वडिलांची लय आठवण यायला लागली. तिला म्हणलं चल लवकर, किती दिवस राहते माहेरामध्ये. गाव करमत आहे माहेरमध्ये लय. हा, हे यांच्या इकडचे ऑटो बघा कसे असतात, छोटा हत्तीसारखी, छोटा हत्तीसारखी. हे यांच्या इकडचे रोड. मित्रांनो, उमरग्याची बस लागली, बसलो तो उमरग्याच्या बसमध्ये. बघू शकता पॅसेंजर नाही जास्त. मित्रांनो, सध्याला आलोत आम्ही उमरगा बस स्टँडला. उमरग्याचं बस स्टँड दाखवतो तुम्हाला कसं आहे. मित्रांनो, हे आहे उमरग्याचं बस स्टँड, बघू शकता तुम्ही इकडे उमरगा गाव. उमरग्यामध्ये मित्रांनो रस प्यायलेत रे मॅडम. कसा आहे रस? एक नंबर आहे. भर पावसामध्ये रसाची मज्जा. एक नंबर आहे मित्रांनो रस. अर्धा घंटा बसल्यानंतर मित्रांनो एक बस आली, पण काय सांगा तुम्हाला, इतकी गर्दी की काय विचारूच नका. आता दुसऱ्या बसची वाट बघावं लागेल. मित्रांनो, उमरग्याच्या बस स्टँडला एक घंटा वाट बघितल्यानंतर आम्हाला लातूरची बस लागली. होय, किती गर्दी होती बसमध्ये. पहिली बस तर एवढी गर्दी भरून गेली ना, म्हणून ह्या बसमध्ये थोडी एवढी गर्दी नाही, ते तरी बरं आहे. खूप सुंदर असा तलाव आहे मित्रांनो इकडं, फुल भरला इकडं.